Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड शहर लॉन्ड्री संघटनेच्या अंतर्गत पिंपळे सौदागर रहाटणी विभागाची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. शहराध्यक्ष सुनील पवार आणि कार्याध्यक्ष भाई विशाल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळे सौदागर हनुमान मंदिर येथे मासिक सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना भाई विशाल जाधव म्हणाले, लॉन्ड्री संघटनेच्या सभासदांना कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण झाल्यास त्यांनी संघटनेला रीतसर पत्रव्यवहार केल्यास त्या लॉन्ड्री धारकांची अडचण सोडवण्यात येईल. लॉन्ड्री व्यवसाय चालकाने एकाच दरात व्यवसाय करावा. संघटनेचे नियमाचे आणि शर्तीचे प्रत्येकाने पालन करावे, अन्यथा संघटनेमार्फत दंडात्मक कारवाई करण्यात येईल. लॉन्ड्री संघटनेमार्फत वर्षातून तीन सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्यामध्ये महापुरुषांची संयुक्त जयंती, समाजातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा पुरस्कार सोहळा, पिंपरी चिंचवड शहर महापुरुषांचे पुतळे आणि मंदिरांची साफसफाई करणे असे उपक्रम संघटनेमार्फत राबवले जातात. त्यांनी यावेळी नवीन कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छाही दिल्या. आपण सर्वांनी अधिक ताकदीने संघटन मजबूत करावे असे मत भाई विशाल जाधव यांनी व्यक्त केले. निवड झालेली कार्यकारिणी पुढील प्रमाणे: अध्यक्ष शुभम तवर, उपाध्यक्ष परमेश्वर पैठणकर, खजिनदार विक्रम जाधव, सचिव स्वप्नील इंगोले, कार्यकारिणी सदस्य सागर राठोड, संतोष परीट, राजकुमार कनोजिया, अमोल मोरे, संतोष सौदागर, दत्ता सौदागर, ज्ञानेश्वर मुळे, सुशील काटे, सूरज राक्षे, संतोष गोतावळे, बबलू खान. यावेळी मोठ्या प्रमाणावर लॉन्ड्री व्यावसायिक उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.